ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील ज्या इमारती जीर्ण झाल्या आहेत अशा अतिधोकादायक सी वन श्रेणीमधील इमारती रिकाम्या करण्याबाबत जर प्रकरण न्यायप्रविष्ट असेल तर अशा इमारतींमधील नागरिकांनी पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं भोगवटा रिक्त करावा, असं आवाहन झालेल्या बैठकीत ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणतीही दुर्घटना घडून जीवितहानी होऊ नये यासाठी जीर्ण झालेल्या इमारतींमधील नागरिकांनी काळजी घ्यावी, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे आवश्यक आहे, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. तसंच पावसाळ्यात इमारत दुर्घटना घडल्यास कोणत्याही अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही, असेही निर्देश त्यांनी दिले असल्याचं आयुक्त राव यांनी बैठकीत स्पष्ट केले. परंतु अशा इमारतींमध्ये राहणारे नागरिक जर स्वतः जबाबदारी घेण्यास तयार असतील तर त्यांनी दुरुस्ती करून त्याची छायाचित्र संबंधित प्रभाग समितीमध्ये सादर करावीत, असंही आयुक्तांनी नमूद केलंय. प्रत्येक प्रभाग समितीच्या हद्दीतील न्यायप्रविष्ट तांत्रिक तपासणी करून कुणाच्याही कायदेशीर ताब्यास व्यत्यय न आणता उर्वरित कालावधीकरता भोगवटा रिक्त करावा. कोणतीही जीवितहानी होऊ नये, प्रत्येक नागरिक हा सुरक्षित राहावा, हाच पालिकेचा हेतू असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. ज्या इमारतींच्या तात्काळ दुरुस्तीची सूचना आधीच प्राप्त झाली आहे अशा इमारतींबाबत कमिटीकडून स्थिरता अहवाल सात दिवसाच्या कालावधीत पाठवण्यात यावे, असंही आयुक्तांनी यावेळेला सांगितलं आहे.